शेतकऱ्यांचे हित सुनिश्चित करण्यासाठी कटिबद्ध - आमदार सुधीर मुनगंटीवार. माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी ठोस पावले उचलण्यासाठी कटिबद्ध असल्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. शेती ही केवळ व्यवसाय नसून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणारे साधन आहे, असे सांगत त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी कायम तत्पर राहण्याचा विश्वास व्यक्त केला. राज्यातील तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कृषीपंप, धानाचा बोनस, कर्जमुक्ती, कृषी यांत्रिकीकरण, प्रशिक्षण केंद्रे, कृषी महाविद्यालय आणि कृषी हॉट अशा अनेक योजनांद्वारे उत्पादन खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढविणे यावर विशेष भर देण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्यात शेती हा केवळ मजबुरीचा व्यवसाय नव्हे, तर आर्थिक स्थैर्य व मजबुती देणारा व्यवसाय व्हावा, यासाठी त्यांच्या समस्यांवर तत्पर उपाययोजना करणे आणि प्रश्न प्राधान्याने सोडविणे हा ठाम निर्धार आहे, अशी ग्वाही आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय येथे कृषीपंप वीज जोडणीच्या प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेऊन उपाययोजना करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी ते बोलत होते.